तर मित्रांनो, lakshmichyapaulani या मालिकेत आपण बघणार आहोत की कला आणि अद्वैत यांनी मिळून अखेर गौरव आणि राहुलचं पितळ उघडं पाडलं. पण त्यांनी हे केलं कसं जाणून घेण्यासाठी हा भाग पूर्ण बघा. आणि हो मित्रांनो, तुम्ही चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून lakshmichyapaulani या मालिकेचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचतील. चला तर मग आजचा भाग सुरू करूया. तर मालिकेच्या आजच्या भागाच्या सुरुवातीला आपण बघतो की कला आणि अद्वैत दोघे वेषांतर करून त्या श्रीनाथ ज्वेलरीमध्ये जायच्या तयारीत असतात. मग अद्वैत बरंच सामान आणतो ज्याच्यामध्ये वीग वगैरे असतात. आणि मग कला त्याला म्हणते की काउन्सलरने आपल्याला काय सांगितलं की सगळे कामं दोघांनी मिळून करायचे, चल चल तू माझा मेकअप कर. मात्र अद्वैत म्हणतो मला हे काही जमत नाही, तुझं मेकअप तूच कर. मग मात्र कला त्याला चिडवायला लागते, तू काय डिझायनर, तुला काहीच येत नाही. मग अद्वैत चिडतो, तो म्हणतो काय वेड लागलीस काय, एक काम कर, जा ही साडी घे आणि बदलून ये. मग तिने साडी बदलून आल्यानंतर मात्र अद्वैत तिचा असा भारी मेकअप करतो की कलासुद्धा म्हणते की यार मीच मला ओळखू शकत नाही आता. मग काय, कला म्हणजे आता माझी बारी. मग तू ती काय करते, त्याला बसवते, कपडे चेंज करून लावते आणि इतका छान मेकअप त्याचाही करते की तो आपल्यासुद्धा ओळखू येत नाही, इतका वेगळा दिसायला लागला तो. आता दोघांनी मेकअप केल्यानंतर आता त्यांना प्रॉब्लेम हा असतो की घरातून बाहेर पडायचं कसं, कारण कोणी न बघता घरातून बाहेर पडणं हे खूप महत्त्वाचं काम आहे. पण दोघं लपत छपत घराच्या बाहेर पडतात आणि गाडीत बसून थेट जातात श्रीनाथ ज्वेलरीकडे. तोपर्यंत इकडे घरी वेगळंच चालू असतं मित्रांनो. सोहम घरी आल्यानंतर तो डायरेक्ट अनामिकाच्या गळ्यात पडतो आणि तिला म्हणतो, तू माझ्यासोबत खुश आहेस का, मला त्याचं उत्तर दे. मग मित्रांनो ती म्हणते वा रे वा, म्हणजे शिकार स्वतः आपल्या जाळ्यात आली आहे. सोहम चांदेकर तुझं बघ आता गलीतलं कुत्रं कसं बनवते मी. म्हणून मित्रांनो ती त्याला म्हणते मी ना मी खुश नाही आहे. आणि चक्क ती असं बोलते की मी तुझ्यासोबत खुश नाही आहे. ती म्हणते अगोदर लग्ना अगोदर कॉलेजमध्ये असताना मला वाटायचं की मी खुश राहील, पण आता मी खुश नाही आहे. आणि हे वाक्य ऐकल्यानंतर मात्र सोहम अजून डिप्रेशनमध्ये जातो आणि अनामिका मात्र हसत हसत तिथून बाहेर पडते. मग जसे कला आणि अद्वैत त्या ज्वेलर्सकडे जातात, तिथे गेल्यानंतर अद्वैत त्या सेल्सपर्सनला म्हणतो की माझ्या बायकोला हिऱ्याचे दागिने फार आवडतात. आणि कलासुद्धा म्हणते की भाऊ माझ्या बायकडे जाऊ नका बरं का, मला सगळ्यात लेटेस्ट डिझाईन असलेले दागिने दाखवा. मग तो एक एक करून दागिने दाखवायला लागतो आणि तेवढ्यात कलाचं लक्ष जातं शेवटच्या शेल्फच्या कॉर्नरकडे, कॉर्नरकडे जे शेल्फ असतो त्याकडे. ती अद्वैतला इशाऱ्याने दाखवते की तिकडे बघ. मग अद्वैत जेव्हा तिकडे बघतो तो पण आश्चर्यचकित होतो. तो म्हणतो आपले डिझाईन इथे आलेत कसे, मला हे कळेना.
मग ती म्हणते आपल्याला आता खोलात जावं लागेल आणि सगळं माहिती काढावं लागेल. मग कला काय करते, कला त्या सेल्समॅनला म्हणते की भाऊ मला ना हे डिझाईन फार आवडले आणि असं वाटतं की तुमच्या डिझायनरला एकदा भेटून त्याचे आभार मानावे. मात्र सेल्समॅन म्हणतो मावशी आम्ही आम्हाला फक्त दागिने विकायचं एवढंच माहिती आहे, कोण बनवतं कोण डिझाईन करतं त्याचे काही आयडिया मला नाही आहे. मग मात्र कला अद्वैतला म्हणते की हे सगळं आपले डिझाईन आहेत, तुला वाटत नाही का? तो म्हणतो हो, आणि मला इतका राग आला आता. तिला वाटतं की ती त्याला काहीतरी बोलून गेली. तो म्हणतो नाही नाही, मला राग याच्यामुळे आला की मी काही न करताना जेलमध्ये जाऊन आलो आणि हे लोक मात्र माझे डिझाईन किंवा आपलं डिझाईन वापरून मस्त फ्रॉड करतायत, हे कुठे थांबायलाच हवं. मला वाटतं आपण डायरेक्ट त्या गौरवकडे जाऊन त्याला विचारावं. मात्र कला म्हणते मला वाटतं आपण फोटो काढावे. मग अद्वैत म्हणतो नाही नाही, हे फोटो काढून काही होणार नाही, ते पुरावे म्हणून आपण वापरू शकत नाही. आणि तेवढ्यात ना ती चांदेकर असं बोलणार, म्हणजे ती त्याला बोलत असेल चांदेकर, नेहमी सवय असेल ना तिला, ती चांदेकर असं बोलणार, तेवढा सेल्स म्हणतो काय बोलले मावशी तुम्ही? मग मग ती म्हणते की नाही मला ना चांदी दागिने असेल ते दाखवा बरं. मग सेल्समॅन निघून जातो. तेवढ्यात अद्वैतला एक फोन येतो, तो म्हणतो हा फोन फार इम्पॉर्टंट आहे, म्हणून तो फोन घेतो आणि जातो नेमकी त्या गौरवच्या ऑफिसच्या बाहेर, केबिनच्या बाहेर उभा असतो. आणि आतमध्ये गौरव आणि राहुल बोलत असतात की त्यांची पार्टनरशिप जी आहे ना ती आता परमनंट करायची. गौरव सुद्धा म्हणतो हो आपण परमनंट करूया, कारण आपला दोघांना दुश्मन एकच आहे, तो म्हणजे अद्वैत चांदेकर. आणि गौरव त्याला हेही सांगतो की आबाकडचे जे दागिने आहेत ते पोटलीतले ते लवकरात लवकर, म्हणजे हिरे जे आहेत ते लवकरात लवकर माझ्याकडे आणून दे. राहुलसुद्धा म्हणतो हो थोडा वेळ दे. मग गौरव म्हणतो टेक your own time, काय हरकत नाही. आणि बाहेरनं अद्वैत आत बघतो पण त्याला काय तो बसलेला कोण व्यक्ती त्या काही कळत नाही त्याला. त्यावेळी इकडे होतं काय, सेल्समन कराड विचारतो की मावशी तुमचं ठरलं कोणतं दागिने घ्यायचे? ते म्हणजे थांबा मी माझ्या ह्यांना विचारते, त्यांना विचारल्याशिवाय मी काही करत नाही. आणि ते आता फोन आला म्हणून तिकडे गेलेत, मी त्यांना बोलवूनच आणते. आणि तिकडे गेल्यानंतर होतं काय मित्रांनो, गौरवचा एक स्टॅफ मेंबर कोणाशी फोनवर बोलत चालला असतो की मी तुम्हाला डिझाईनचे लेटेस्ट फोटो वगैरे व्हॉट्सअप करतो. आणि मग अद्वैतला एक शंका येते की ह्या माणसाचा आपण पाठलाग केला पाहिजे, हा कोणते डिझाईन वगैरे बघतो आपण ते बघितलंच पाहिजे. तेवढ्यात कला पण तिथे येते. कलाला तो सांगतो की ह्या माणसाचा पाठलाग आपल्याला करायचा आहे. आणि कलाचं लक्ष ना त्याच वेळेस जातं गौरवच्या ऑफिसच्या आतमध्ये. ती बघते आतमध्ये तर तिला दिसतं खुर्चीवर बसलेला राहुल. ती म्हणते राहुल इथे काय करतोय? आणि मित्रांनो आता हे सस्पेन्स राहिलं की राहुल इथे काय करतो, कारण तिला काहीच आयडिया नाही की राहुल आणि गौरव एकत्र आलेत म्हणून. आणि मित्रांनो इथे आजचा भाग संपतोय. उद्याच्या भागात भन्नाट मजा येणार आहे, पण उद्याचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आणि मित्रांनो चॅनलला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करत जा आणि कमेंट पण करा. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टेक केअर.